हाँ.
नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
हाँ, काशीमीरा नाके पे सर, सनराइज के सामने.
काही दिवसांपूर्वी या हॉटेल यात्रिक पॅलेस लॉजिंग बोर्डिंगवर कारवाई करण्यात आली आली होती आणि याचीच बातमी करण्यासाठी आम्ही संबंधित तीन ते चार पत्रकार या ठिकाणी आलो होतो आणि याच वेळी आम्ही पत्रकार बातमी करत असताना एक व्यक्ती आला आणि त्याने आम्हाला दमदाटी करण्यास सुरुवात केली. तसेच तुमचं इथे काय आहे, तुम्ही काय करता, बी एम सी टी एम C काय आहे, तुमचं ओळखपत्र दाखवा अशी विचारणा केली. त्याचवेळी या- इथे आमच्याकडून पोलिसांना बोलवण्यात आलं आणि त्याच्या त्याला स्वाधीन त्या पोलिसांच्या हवाल्यात करण्यात आलं. आणि त्याचवेळी एक व्यक्ती या गाडीतून उतरतो आणि गाडीतून उतरल्यानंतर तो विचारतो, तुमचं इथे काय आहे, तुम्ही ते काय करता.
नमस्कार दर्शकों साथियों, मैं हूं शशि शर्मा, आप देख रहे हैं
त्यावेळी एक प्रश्न असा उद्भवतो की या ठिकाणी दिव्य ज्योत फॅमिली रेस्टॉरंट आणि बार, ऑर्केस्ट्रा बार आहे आणि या ऑर्केस्ट्रा बारच्या बाहेरच एक गाडी उभी आहे, त्याच्यावर पोलिसांचं लेबल लागलेलं आहे आणि ही गाडी, हा नंबर आहे M S M S zero four L M eight nine double five आणि आतमध्ये एक लाईट लागलेली आहे. आता ही लाईट दिवाबत्ती म्हणून ला लागलेली आहे का, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
नमस्कार दर्शकों साथियों, मैं हूं
आणि बारच्या बाहेरच पोलिसाचा बोर्ड लावून ही गाडी काय करते नेमकं, या सर्व अ, बारमध्ये काय नेमकं चालू प्रकार चालू आहे?
काशीमीरा नाके में मौजूद है और आज यहाँ पर एक बहुत ही बड़ी खबर से रूबरू कराने जा रहे हैं।
बारच्या बाहेर एक गाडी आहे आणि गाडीवर पोलिसांचा बोर्ड आहे.
देखिए, महानगर पालिका ने यहाँ पर प्रोडक्ट।